हॅलो फ्रेंड्स, मी श्वेता माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये करते तुमचं खूप सारं स्वागत. तर कसे आहात तुम्ही? आशा करते की खूप छान असताल. तर आज आहे रविवार आणि आज आहे शौर्यचं bornan. तर ही त्याचीच पूर्वतयारी चाललेली आहे. तर बोरन्हानसाठी खूप सारी तयारी करावी लागते, तर तीच ही तयारी चालू आहे. तर आजचा व्हिडिओ खूप खास आहे, तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा. इथं वेगवेगळ्या प्रकारचे chocolate, गोळ्या, नंतर तिळाच्या वड्या, chocolate आणलेले आहेत. नंतर हे आहे halvyache dagine. तर आता हे सगळे chocolate, गोळ्या, बिस्किटं, बोरं, परत तिळाच्या वड्या, हे सगळं काचेच्या बाउलमध्ये वेगवेगळं भरून ठेवायचं आहे. तर बोरस्नानचं जे डेकोरेशन असतं ते अगोदरच केलेलं आहे, तर ते सुद्धा तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये पाहायला मिळेलच. घरामध्ये जेव्हा असे काही कार्यक्रम असतात तेव्हा आपली खूप धावपळ होते आणि आपल्याला आपल्या मनाप्रमाणे सुद्धा सगळं झालेलं हवं असतं. तर अशा छोट्या छोट्या गोष्टी करण्यामध्ये सुद्धा खूप मोठा आनंद असतो, तो फक्त आपल्याला शोधता आला पाहिजे. तर हे सगळं भरून झाल्यानंतर मला रांगोळीसुद्धा काढायची आहे. त्यानंतर स्वरा, शौर्य आणि माझंसुद्धा आवरायचं आहे. तर यावर्षी शौर्यचं तिसरं बोर स्नान आहे आणि पहिले 2 वर्षसुद्धा आम्ही केलेलं आहे. तर स्वराचं सुद्धा 5 वर्ष बोर स्नान केलेलं आहे आणि आता शौर्यचं तिसरं आहे. तर bornan झाल्यानंतर लहान मुलांना जे गोळ्या, बिस्किटं, chocolate मिळतात तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावर जो काही आनंद असतो तो खरंच पाहण्यासारखा असतो. आणि एक प्रकारे हा तोच उद्देश आहे की ज्याच्यातून लहान मुलांना आनंद मिळेल. फायनली माझी बोरन्हानची पूर्वतयारी झालेली आहे. तर मी काचेच्या बाउलमध्ये असे वेगवेगळे chocolate, गोळ्या ठेवलेल्या आहेत. तर इथं केलेलं आहे शौर्यच्या बोरन्हानचं डेकोरेशन. तर हे शौर्यच्या पप्पांनी केलेलं आहे. तर कसं वाटलं ते कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका.
तर हे बाउल असे साईडने मांडलेले आहेत.
तुम्हीच ठेवलेत ना.
रात्री थोडा उशीर झाल्यामुळे मी अशी शॉर्ट रांगोळी काढलेली आहे.
काय?
दिलेत ना त्याला.
हा, देऊ का?
शौर्य.
बरं तर हे घाल त्यात. हे घाल फक्त.
हा, ते चांगलं चांगलं.
हे घाल. अरे खाऊया, खायचं असतं बाळा.
हा.
अरे खायचं.
चांगलंय चांगलंय.
राहू दे ना असंच.
राहू दे राहू दे.
जाऊ दे बाबा, आम्ही जातो मग.
जाऊ का?
चला आम्ही जाऊ का?
जाता आम्ही.
बेल्टला लावा डायरेक्ट.
कुठल्या बेडला?
तिचं नाही का स्कूल बेल्ट?
ते हेच लावून देतात, त्याला काय लावून देणार?
नाही लावून देते तो.
आंबट.
त्या
नाही आल्या?
मारून
या म्हणा पाहुणे.
येतोय रे वरती.
अरे खाली कसं काय आलं हे?
तेच आले मग.
इकडं रे, इकडं इकडं.
तू बाहेरच आहे.
काढ
बघ कसा.
हा, दे, दे,
मगाशी बी आहे ना हाणलं.
घे घे.
हा.
आता कोड काय?
आता सगळ्यांसमोर मारतो, घाबरला का गं?
शूटिंग चालू आहे.
आंबट आहे, आंबट. आंबट आहे.
आंबट आहे, आंबट आहे. शौरी, हे घे. अबक शौरी.
काय आहे बघ, साखर.
इकडं बघ की नको. खाली वाग.
खाली बसून खाली.
तो बघ.
मी पण, मी पण.
बघ मामाकडे बघ, मामाकडे बघ.
इकडं बघ दादा.
मामा काय करतोय बघ मामा.
मी पण, मी पण, मी पण. ते काय लागले काढून.
अगं तिळगुळ काढून देणार एक दोन हातात त्याच्या, म्हणजे ते हे होईल ना.
ती वाटीले लांब आहे.
नाही तिला म्हणते.
सौरी, इकडे बघ.
काय?
हा, खावा ते खावा.
ते नाकाला लावतात का म्हणा?
वा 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 वा.
तिकडं बघ दादा.
माग हा ते
मी पण मी पण मी पण. काय?
इकडं बघ.
तिला पण हा.
स्वराला दे म्हणतो.
हा तेच ना, ती म्हणते ना मी पण.
तिथं बस बाळा.
या ना, या, या.
तिला घेऊ तिला घेऊ तिला घेऊ.
बाय करणं पहिले.
तिला तिला नंतर नंतर.
कोणाला?
संध्या कुठे गेली?
करू ना रे मी? मी करू ना?
अरे
घे बाबा. धर लक्ष्मी.
chocolate खातोय. chocolate खातोय.
हात कुठं लावताय?
नको नको नको.
तेव्हा तू तिकडे गेली होती ना दुकानला, तेव्हा त्यांनी मला मारलं होतं.
फक्त थांब घेऊन. तिथं बस.
मी बसू?
आणि मग बसू ना.
हा केलं मी 2 मिनिटांनी करते.
दिवा बघ, दिवा.
2 मिनिटांनी करते. हा, बाहेरच थांब, मी आले लगेच. हा मी करते तुला 2 मिनिटं.
ओवाळ स्वरा.
पूर्ण
स्वराला घेऊन जातो आमच्या घरी.
भाजन घे.
स्वराला घेऊन जाता.
थोडासा माग जा. होय.
बाळा फोटो काढता तिकडे बघ की जरा.
माग थांब थोडासा.
मी येतोय त्यात.
हात येतोय तुझा कॅमेरा पशी.
इकडं बघ दादा.
आला? कोण आहे? कोण आहे? झाले का?
झाले. येते येते.
आताच चालू झालं.
बरं आहे का?
बरं आहे ना?
अहो, आहे ना जागा.
हाय हाय हाय.
बरं आहे.
हो या.
हा हा हा. तरी टाकणार.
आम्ही आता
करू का मी?
हो.
मम्मी
थांब एक मिनिट, एक मिनिट थांब.
बेल्ट घालून बांधले ते.
इकडे बघ शौर्य.
ते काय ते असतं की नाही माहिती, दरवेळेस पण होतं माहिती.
कसं तोंड चाललंय?
सगळ्यांची.
मम्मी, खाऊन दे मला.
हा, खाऊ.
मला खाऊन दे. chocolate खाऊन दे.
दे.
स्वराकडे दे काढायला, स्वराकडे.
ठेवू का?
दे गं काढून त्याला.
गिरी.
हा, दे, मी काढते.
म्हणतोय मग दीदी म्हणतोय त्याला.
आता मी खाते.
सोनी म्हणतोय.
ते वाटत नव्हतं जरा. तर त्याच्या ह्याच्याखाली ठेव. ए, त्याच्या खाली घाल, त्याच्या खाली घाल.
काय खाली?
त्याच्या खाली घाल.
तोंड पुस साईड आहे त्याचं. जरा पुस गं त्याचं तोंड. हाताने पुस.
बाजार रे, बाजार, बाजार. लय राडा होता खाली. ते भेळ कोण देत नाही, काय नाही.
त्याला पुढं घेऊ का जरा?
हा?
मी होती बाबा, आम्ही मागच्या वर्षी गेले होते.
मला लय आवडतं ते बिस्किट म्हणून मी खाते.
खाली बस.
ए, एकच व्हिडिओ कोण काढतोय का?
बस 5 खाली बस दादा.
हा, गोळा करायला.
एक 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 मिनिट फक्त.
अवनी, इकडे जा.
एक फक्त एक मिनिट, व्हिडिओ हे होते.
या बाजूला जा.
मी बा लांब आहे.
अगं, खाली बसला त्याला व्हिडिओ कसं काढता येणार?
हे काढतेस ना.
ए, समोर बघ पप्पा.
इकडे बघ, इकडे.
आता उचलू दे, आता उचलू दे.
एक एक ग्लास टाका सगळ्यांना. हळूहळू, एवढं नाही.
थांब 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 जरा, बाजार थांब एक मिनिट.
थांबा रे.
यांच्यात व्हिडिओ
कुछ नाही.
एवढं पुढं बसल्यावर.
एक मिनिट थोडं ए, थांब एक मिनिट.
तिला मी तिकडे सांगितलं होतं.
हा, तुमचं
ए, थांब घ्या.
व्हिडिओ झाल्यावर.
व्हिडिओ झाला ते घ्या.
उचलू नका रे.
सगळी घेणार आहे.
अरे उचलू नका.
हाताने टाक, ए, हाताने, ए, हाताने टाका, ते लागन बिगन लगेच. ते टाका सगळ्यांनी. मामा घेतलं का नाही? तुम्ही थोडं घेतलंय, 50 सेकंद. तू थोडं थोडं असं घे ना असं. हा, घुमवत तू फक्त मागे घे ना. असं घेतलं ना, असं घेऊन तू थोडी मागवायची फक्त असं.
त्या साईडला.
चेहरा थोडं एक 5 मिनिटं सेकंड फोकस करा.
स्वरा, तू कर.
गडी माणसं काय करणार? गडी माणसं.
नाही करू शकते.
स्वरा, उठ एक मिनिट. तुला घेतलं chocolate?
मी पकडलं या.
हा.
घे ना ते, घे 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 घे. मी गोळा करेल, तू घे.
हा, टाकायचं का?
chocolate आहे.
परत परत इकडे थोडी वेळ ठेव.
चल. हे बघ इथं बोर आहे बघ तुझ्या पायाजवळ.
संपले काय भेळ? ए थांब जरा, संपले भेळ. थांब 2 मिनिट. नुसते मुरमुरे काय करता गोष्ट. थांब ना, ए. थांबा मला 2 मिनिटं, 2 मिनिटं इकडे सांग ना, 2 मिनिटं जराशी.
अरे, व्हिडिओ आपण त्यात काय घेऊ?
स्लो मोशन घ्या.
मध्ये नका हात, मध्ये अजिबात हे नको.
त्याला काय नको करू नको, तू हेच कर फक्त.
मध्ये अजिबात हात नको.
तू हळूहळू टाक.
ए, तो बघतोय.
बघा किती करता.
तुझ्या हातात माझी बोर.
आणि काय कोणाच्या
झाला दमला आता ग.
30 सेकंद झालं.
क्लिप क्लिप आहे त्याला, क्लिप आहे.
केसाला क्लिप
हातात तू हातात ठेव ना.
शौर्याला.
ए, इथं बघ, थांब, इथं बघ, ते असं घे, इथं बघ. हा, राहू दे, घेऊ दे, आता नको बस आता काय.
बरं.
इकडे बघ, इकडे.
हे केलं.
नाही, सोड, मम्मी सांग, सांग एकदम.
चल निकल.
स्वराचा पण बोल.
स्लो मोशन येते का?
नको खाऊ. शी, घाण होते.
थोडं वरून टाक. ए, ते स्वरा नीट थांब.
हात लावू नको कुठं.
हा, स्टार्ट.
कुठला खाऊ?
कुठलं खाऊ मग?
एक मला भेटलं.
मला
कागद मिळाला.
मला
वाटतं मी ठेवून दे हातात.
माझ्या वाटीतच पडते सगळं, मी सगळं.
तिळगुळचं कोण उचललं तिकडं बघ.
मी लय chocolate गोळा करून ठेवलंय.
पळा घरी आता, चला बाद झालं. चला उठा आता.
आई, दीदीला
थांब थांब.
एवढीशीच गोळा केले दोन.
मम्मीने माझे तीन chocolate घेतल्यात. झालं का?
कुठं?
हात धुवायला.
पाणी पाणी टाक थोडं.
त्याच्यात आहे पाणी.
मग जा बाहेर.
जा तिकडं बाहेर, तिकडं जा बाहेर, पायाच्या पैसे नळाच्या पुढं.
तर अशा प्रकारे आमच्या शौर्याचं bornan झालेलं आहे.
नाही.
तर कसं वाटलं तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ ते नक्कीच सांगा कमेंटमध्ये. आणि व्हिडिओ आवडले आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
सबस्क्राईब.
चला तर मग भेटू उद्याच्या नवीन एका व्हिडिओमध्ये.
काळजी घ्या.
तोपर्यंत काळजी घ्या.
बाय. काळजी घ्या.
Bye, good night.
bye. Bye. काळजी घ्या.